वाल्मिकेचे शोर आहे आम्ही वंचित बहुजन आगामी वतीने पूर्ण नगरपालिका पॅनल लढणार असून आम्ही आमचा नगरेसुद्धा आम्ही देणार आहे आता सध्या पाहतो आपण चाळीस ही पन्नास झाले नगरपालिकेच्या ताब्यात सत्ता होती किंवा आपल्या सत्ता जी यांच्या ताब्यात होती यांनी चाळीस ते पन्नासशे काय केलं पंढरपूरचा विकास काय केला बघतोय आपण आज बघतोय रस्त्याची का अवस्था झालेली आहे जनतेला बाहेर पडताना नाकाला रुमाल बांधून बाहेर पाडावं लागते एवढी अवस्था बेकार झालेली आहे एक अठराजी रुपये निधी येतो पण ही निधी कुठं जातो हेच कळलं नाही प्रस्तापांचं घरच्या जा भरलं जातं आहे त्यांच्या ठीकात चालले जाते आणि त्यांच्या कार्यकर्त्याला पाच टक्के कमिशन मिळलं जातं एवढंच काम करतं पण काम कसं केलं आहे काली काय केलं आहे कोणीही काय बघत नाही आज बघतो आपण बागेची अवस्था नाही की राहोकांना नाही आहे व्यवस्थित चालवत रस्त्याची अवस्था बघतो आपण पठ्यातर रुपये निधी घेऊन सुद्धा इथं म्हणजे पंढरपूर शहराची अवस्था बिकट करून ठेवली एखादी आय डी सुद्धा नाही किंवा एखादी मोठी फॅक्टरी नाही इथले तरुण वर्ग सगळे दोन नंबर धंदे करावं लागलेत दोन नंबर धंदे करण्याचं कारण काय ह्यांना कामच नाही या प्रस्तावाल्याने ना सुधारणाच केली नाही पंढरपूरची काय गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासन आले नगरपालिकेवर जेव्हापासून प्रशासन आले पंढरपूर अजूनही अतिशय झाले या काळामध्ये जी राज काही राजकीय पक्ष आहे जे राजकीय सामाजिक कार्यकर्ते यांनी असा आवाज उठवला नाही या विरोधात असं काय प्रशासन नगरपालिका ही प्रशासन नगरपालिकेचा जो अधिकारी मुख्याधिकारी येतो <laughs> ह्यांच्या ऐकण्यावर हित आणला जातो कुठलीही फाईल जर सही करायची म्हणजे नगर मुख्याधिकारीच्या घरी जाते आता पो सध्या आपण मुख्य अधिकारी ऑफिसमध्ये नसतो पूर्ण फायल त्यांच्या घरी जातात त्यांच्या घरी जातात त्यांच्या सही करून येतात ते कुठल्याही ॲक्शन इथल्या प्रस्तावित विचारल्याशी काही करत नाहीत ना जे सध्या प्रस्ताविक आहेत ही, सत्ता हिची चालू आहे आज चाळीस ते पन्नास वर्ष सत्ता कोणाची आपल्या सगळ्याला माहित आहे त्यांचं ऐकल्याशी कुठली फायल सही बी करत नाही ते आणि कुठले टेंडर द्यायचं काय करायचं त्यांना विचारायचं काही सुद्धा करत नाहीत आणि त्यांच्या बगलबद्दल टेंडर द्यायचं त्यांचं पाच टक्के कमिशन खायचं आणि जो ठेकेदार आहे त्याला टेंडर द्यायचं त्यांनी टेंडर, टेंडर कसं करणार ह्यांना देणने घेणं नाही है, फक्त यांचा एकच उद्देश आहे आपला कार्यकर्ता जगला पाहिजे आपलं कमिशन आपल्याला मिळलं पाहिजे एवढाच उद्देश पण पंढरपूर जनतेची काय ह्यांना देणने घेणं आहे बाबा ही अवस्था सर असली तर जनतेचं काय अवस्था होईल ह्यांना बाकीचं काय देणं घेणं आहे नाही विरोधक आहे ते पण विरोधक या प्रस्तावेला भेटेत आज सधिकड यांची सत्ताच आहे असल्यामुळे ही भेटेल बरं आम्ही वंचित भोजन आघाडी वतीने इथून आम्ही ह्याच्या आधी सुद्धा आवाज आवाज उठवला भरपूर फक्त एकमेव पक्ष वंचित भोजन आघाडी कुठल्याही प्रस्तावेला भेट नाही आज सध्यापर्थ सांगायचं जर म्हटलं तर आता तुम्ही जे जेव्हा विरोधक विरोध करत नाहीत मुळात वंचित जर सोडलं तर पूर्ण भारत देशात विरोधक असा कुठं दिसत नाही ठामपणे कारण त्या प्रत्येक पक्षातला त्यांनी भाग त्यांच्याकडून घेतलेला आहे त्यांच्या इंटरनल काही गोष्टी असं ना त्यांनी त्यांचा सामावून घेऊन असा विरोध पूर्ण कमकत करून टाकलेला आहे पूर्ण आता देशात जर म्हटलं तर, तर बाळासाहेब आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हाच विरोध म्हणून चांगला पक्ष आहे पंढरपूर गुन्हे रोड असेल त्याच्या अत्यंत दुरावस्था सध्या आहे पंढरपूर मध्ये प्रत्येक रस्त्याच्या अवस्था तर झालीच आहे स्पेशली पंढरपूर पुणे रोड असेल तिथली अवस्था भयंकर बेकार त्यासाठी आपण काय आवाज वगैरे उठवणार आवाज उठवणार आम्ही आता सध्या बघतो आम्ही काल परदेश मी लाईव्हवर बोललो होतो अशी जर अवस्था अशी जनतेचे जर असा हाल हाल झाली तर जनता बाहेर सरकारला रस्त्यावर माराई पाडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे नेपाळची परिस्थिती निश्चितच ही आपल्या भारत देशात पण येणार आहे कारण का जनता आता हुशार होत चाललेली आहे आता कालच मी फेसबुकला माझे एक कमेंट टाकली होती तर त्याला विरोधकांची एवढे लगे कमेंट आले की बाबा हे आमचा हाच उमेदवार निवडून येणार आहे म्हणजे यांना अगोदर पुरनियोजित केल्यासारखी के यांना बातमी असते की आमचा जो आमचाच उमेदवार निवडून येणार आहे ही परिस्थिती आहे पण इथून पुढं परिवर्तन आहे ते हळूहळू होणार आहे पण नक्की होणार आहे

राहिलात तुम्ही हिजुबाई भागात राहिला पासून त्याच्यावर सध्या तो जो पण कंत्राटदार आहे त्याच्यावर रोज कितीतरी हजार दंड तोटवला जातोय असा ऐकण्यात येतोय परंतु या संदर्भामध्ये कुणीही समोर यायला तयार नाही की तेका किती जायचा सध्याचा दंड किती भरतोय हे काम किती वर्षापासून चालू आहे आणि अजून याला किती वर्षे लागणार आहे आणि तो जो त्याची जी पद्धत आहे काम करायची ती सगळी त्याचं ज्या कायद्या कायद्याला धरून नाही आहे जिथं काम चालू आहे तिथं तो साईडला सुद्धा मारत नाही त्यामुळे सगळ्या इटवाळीमध्ये धुरळा आहे खड्ड्यांचं साम्राज्य आहे त्याच्या संदर्भात वंचित बहुजन समाज एक मोठं जनआंदोलन उभारण करता कारण अजून आचारसंहिता लागायचे असं काय तुमच्या आम्ही आता लागली आणि एक आंदोलन मोठं लावणार आहे पण ह्याच्या आधी सुद्धा आम्ही नगरपालिकेनं निवेदन दिलेलं आहे बाबा हे काम निष्कळ राज्याचं आहे नगरपालिकेनं बिल काढून आम्ही पत्र दिले नगरपालिकेला हो आंदोलन करणार आहे आम्ही आंदोलन करणार आहे नाव असता ना बी अकार चालू आहे सध्या आतापर्यंत रक्कम किती मिळाली आहे आता तो दंड किती भरतोय आणि हे काम अजून किती वर्षे चालणार आहे आम्ही आंदोलन करणार आहे त्याच्या आधी सुद्धा आम्ही पत्र दिलं होतं नगरपालिका बाबा यांचं बिल नाही म्हणून तरी पण नगरपालिकेत दखल घेत नाही का हे टेंडरचे दिलेलं आहे सगळं प्रास्तावाले टेंडर आहे आम्ही जे भाजपशी मित्र पक्ष आहे त्यांना सोडून बाकी मी सर्वांशी आम्ही युती करणार आहोत उदाहरणार्थ एकनाथ शिंदेगड अजित पवार भाजप ही जे यांचे मित्रपक्ष आहेत त्यांना सोडून आम्ही युती करणार पण प्रस्ताव आला तर नाही प्रस्ताव आला तर आम्ही स्वतंत्र लाडणार आहोत पंढरपूर विकास आढावा बघता आमचा असा मूळ उद्देश असा आहे सध्या पाहतो आपण पंढरपुरातली तरुण वर्गाला आम्ही काम देणार आज सध्या दे पाहतो आपण तरुण पुढे पूर्ण वायात चाललेलं आहे पूर्ण दोन नंबर धंदे मार्गा वळलेले आहे कोण दारुगंदा टाकते कोण गांजा ऐकते कोण कलब टाकते कोण मावा आता बघतोय पण त्याला महाव्याचं प्रमाण किती वाढवं तरुण पिढी सगळी माव्याकडे वळावी नगरपालिका पंढरपूर प्रशासन पूर्ण तर लक्ष देतच नाही ह्याचा कारणीभूत म्हणजे ह्या मुलांना काही काम हो ना कामच नाही त्यामुळे सगळे दोन नंबर धंदे करायला आहेत इथं जर एम आय डी सी जर काढली आहे आम्ही जर आमचं सरकार आलं तर आम्ही इथे सुरुवात प्रथम आम्ही एम आय डी सी काढणार आहेत आज पहिल्यांदा आम्ही तरुण पिढीला काम देणार आहे सध्या कंडिशन बघतो फक्त मंदिर समिती जी जी रिक्षा चालक बिलॅग आहे तेवढी चागते आणि मंदिर समिती आसपासचे दुकानदार आहेत तेवढी चागतात बाकीच्या हाल बी आकारच पंढरातले आता आता सध्या तर आपण बघतोय चार वाऱ्या आहेत त्या चार वाऱ्या आपलं पंढरपूर चागत त्यात त्या दोन वाऱ्या आषाढी कार्तिकी महागन चैत्री वारी आषाढी वारी सगळ्यात मोठी ह्या वारीमुळे तर सगळं पंढरपूर शहरला पब्लिक जगते सध्या पंढरपूर शहरात अनेक दोर गरीब वंचित लोक झोपटपट्टीमध्ये राहतील अनेक आवाजून भाडं भाडं भरून राहते परंतु काही धन्यदानक्यांनी आणि तत्कालीन सत्ताधाऱ्यांच्या बदलबच्यानी पंढरपुरातले मोठमोठे उपलब्ध दशाखाली घातलेले आहेत संदर्भात तुम्ही आवाज आजपर्यंत उचलला नाही याची माहिती काढून या संदर्भात काय तुम्ही आवाज उठवणार आहात आम्ही शंभर टक्के शंभर टक्के आम्ही ह्याला आमचा विरोध आहे परंतु ह्याच्या आधी मी हिजबाईमधल्या हो, ओपन पेसबद्दल तक्रार दिली होती आम्ही आंदोलन लावलं होतं पण काय ह्यांची बगलपच्ची ह्यांची जायचं त्यामुळे ही सगळे जपते प्रकरण आणि बरेचसे ठिकाणी ओपन पेस ही दर नाटकांनी गायब केलेत ते ह्यांची बगलपच्ची आम्ही उपोषण आंदोलन करणार आहे ह्यांना आम्ही ओपन पेस खाऊ देणार नाही जनतेलाही ओपन पेस लहान मुलांनी खेळत गोटे लहान मुलांना ओपन पेस पाहिजेच दो दो था था था। था था। था था। आता सध्या कंडिशनला राष्ट्रवादीने सत्ता भोगलेली आहे भाजपने सत्ता भोगलेली आहे जेवढ्याने सत्ता भोगली त्यांनी काय केला विकास सांगा तुम्ही कुठल्या धनगर समाजाचा प्रश्न सोडवला का महादेव कोळी समाजाचा प्रश्न सोडवला कोणाचा प्रश्न आला हे समाय समेत भांडण लावून आहेत फक्त आता सध्या तीच चालू आहे ह्याला उठवायचं आणि त्याला बसवायचं ह्याला उठवायचं त्याला बसवायचं हीच चालू आहे सध्या पण प्रश्न तर कोणाला सोडवत नाही ते परिवर्तनाची गरज आहे हा सध्याच्या परिस्थितीत सध्या तर सगळ्यांचं लक्ष वंचित भोजन आघाडी एक मेन नेता म्हणजे प्रकाश सत्य बाळासाहेब आंबेडकर स्वच्छ निकलन हाच नेता आहे बाकीच्या नेत्यांचा काय भरोसा नाही वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहरामध्ये छत्तीस शिवगत अठरा प्रभाग आहे अठराच्या अठरा प्रभागामध्ये दे, उमेदवार देणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडे सध्या पदासाठी चार ते पाच नाव आहे त्यात प्रामुख्याने सौभाग्यवती भारतीताई राजू शिंदे यांचं नाव आघाडीवर आहे त्यांना काय बोला तुम्ही त्यांचा तुम्हाला काय दुसरा प्रश्न जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत हां जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत आपल्या पंढरपूर तालुक्यात ज्या काही सोळा गटामध्ये आणि आठ जिल्हा परिषद गटामध्ये शंभर टक्के आमची याच्या चाचणी झाली काल जे आरक्षणं जाहीर झाली त्याच्या अनुषंगाने उमेदवार आम्ही त्यांच्या इच्छुक उमेदवारांना निरोप देऊन त्याच्या मुलाखती घेऊन बाळासाहेब आंबेडकरांकडं करा। त्यांचा प्रस्ताव पाठवणार आहे दोन ती निर्णय देतील आणि मतदारांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो आवाहन करायचा आहे पंढरपूर तालुक्यातील शहरातील जी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीवर जे काय उपाययोजना आहेत त्या परिस्थितीबाबत बाळासाहेबांसोबत चर्चा करून बाळासाहेब जो ज्या प्रकारे वचननामा आम्हाला जाहीर करायला सांगतील त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला वचननामा देऊ आणि त्याप्रमाणे आम्ही मतदारांना आवाहन करू